दिली की ती जोरात रडली आता ना हा कचरा तुझ्या पाठोपाठ यायला लागेल दुसऱ्या दिवशी छकुलीला माशांच्या घुमवण्याच्या आवाजानं व कसला तरी घाणेरड्या वाचताना जाग आली बघते तर काय तिच्या डोक्यावर कचऱ्याचा ढग तरंगत होता छकुलीच्या गालावरील हसू पार गायब झाले होते आईचे शब्द पण खरे झाले होते आता मात्र छकुली खूप खूप भीती ला वाटी चकुलीला खूप भीती वाटू लागली भी। तिने त्या डगापासून दूर पळून जायचा प्रयत्न केला त्या ढगाला खराट्याने झटकून टाकायचा प्रयत्न केला पण तिला सोडून जायला तयारच नव्हता तिने त्या ढगाला हातात घेऊन कचरा कोणी टाकायचाही प्रयत्न केला ती चिडून म्हणाली ए जा रे बाबा तू कुठेतरी दूर निघून पण तो कचऱ्याच्या ढकीला सोडून त्याला तयारच नव्हता तेव्हापासून चकुली अशी दुःखी कष्टी झाली आणि

रस्त्यावरती टाके तर छकुली त्यांना थांबले त्यांना समजावून सांगली इकडे तिकडे पडलेला कचरा ती स्वतः कचरा कोणीत टाकू लागली तिचे गाव जास्तीत जास्त स्वच्छ होत गेले आणि छकुलीच्या डोक्यावरील ढग तोही लहान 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 होत गेला आणि एके दिवशी तो तर चक्क तर झाला त्या दिवसापासून छकुली जगातील सर्वात जास्त सुखी झाली हे तर सांगायला नकोच परत कधीही खर तर तिला स्वच्छ गावात आवडायला लागले ला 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 होते शिवाय परत तेवढा कचऱ्याचा ढोका आपल्या डोक्यावर तरंगायला लागेल लागेल ला ही भीती तिच्या मनात होती हो तर चकुली असं वागली असते तर असं घडलं असताना धन्यवाद